सातपूरला शिवाजीनगर परिसरातील बांधकाम व्यावसायिकाच्या खड्ड्यामध्ये साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली होती. हळहळ व्यक्त करण्यात येत असून मंगळवारी दुपारी 4च्या दरम्यान शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बांधकाम व्यावसायिकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईकांनी केली असून बांधकाम व्यावसायिकाच्या जागेत साचलेल्या पाण्यात बुडून मृत्यू कारणीभूत ठरलेल्या बांधकाम व्यावसायिकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मुलांच्या नातेवाईकांनी केली आहे. नातेवाईकांनी सातपूर पोलीस ठाणे परिसरामध्ये एकच गर्दी केली असून घटना घडलेल्या परिसरात बांधकाम व्यावसायिकांनी कोणतीही सुरक्षा उपाययोजना केली नसल्यानं ही घटना घडली असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. दोन्ही मुलांचा अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार विधी करण्यात आला. प्रणव सोनटक्केचा सातपूर अमरधाम या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आला, तर अंकुश गाडेचा गंगापूर गावातील अमरधाम या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले. दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल न झाल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात येत होतं.
तिथं सर ना जे शाळेमधून आला तो 5च्या आपलं 5:30 5:45 वाजता दप्तर ठेवलं आणि त्याच्या आईला म्हणलं कपडे दे मला, मी आलो घरून.
5:30च्या नंतर.
तर त्याच्या मित्राने कोणी आवाज मारला. आवाज मारल्यानंतर ते त्या नाल्या साईडला गेले, हे कोणाला माहीत नव्हतं. त्यांनी ते 5 जण होते, त्याच्यातले दोघं जणांनी यांनी तिथं उड्या मारल्या. उड्या मारल्यानंतर त्याच्यातले एक जणांनी कपडे घेतले आणि घरी गेला, तर तुमचं पूर्ण पाण्यात पडलेलं आहे अशा अशा ठिकाणी. तर मग त्यांनी जी चावचाव झाल्यानंतर आणि
तिकडे धाव घेतली.
तिकडं धाव घेतली. तिकडं धाव घेतल्यानंतर ते मुलं पाण्यात शोधाशोध करत होते आणि त्याशिवाय तिथं जे बांधकाम केलं आहे, अजून कुरीत बांधकाम आहे ते त्यांनी पाणी आपलं बांधकामासाठी पाणी पुरण्यासाठी त्यांनी तो नाला तिथं त्यांनी सफेशन केलं, आडून पाणी घेतलेलं होतं त्यांनी.
पाणी पुरवठ्यासाठी
आणि एक तर त्या नाल्याला सेफ्टी नसल्यामुळे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे.
त्यांनीच त्यांचं पाणी किंवा वॉल कंपाऊंड.
शिवाय त्याला सेफ्टी कुठल्या प्रकारची नाही, ही सेफ्टी असती ही दुर्धनी झाली नसती.
त्यांनी जर कंपाऊंड केलं असतं तर.
पोलीस स्टेशनला आलेलो न्याय घेण्यासाठी, अधिकारी पोलीस निरीक्षक त्यांच्याशी न्याय घेण्यासाठी इथं आलेलो आहोत. ते
मला फक्त न्याय हवा.
आम्हाला न्याय हवा आहे. आमचा मुलगा गेलेला आहे या हिशोबाने.
पाण्याच्या टँकीमध्ये पडलेलं आहे. त्या गैरसोयीबद्दल मी नाशिककरांना किंवा जिथे बांधकाम चालू असेल त्या ठिकाणी त्यांना एक कॉम्प्लिमेशन सांगतो की त्यांच्या जे कंपाऊंड, वॉल कंपाऊंड असतं त्यांना व्यवस्थित ते पूर्णपणे तयार करा, नाही तर हे कठोर कारवाई ही बंद करा जे असेल ते, कारण इथे गोरगरिबांचे जीव जात आहेत. बट विषय असा आहे की याच्यानंतर आमची जी घटना घडली आहे, आमचा तर जीव गेलेला आहे आमच्या मुलाचा, विषय तो नाही आहे, बट पण याच्यानंतर दुसरी काही घटना घडायला नको हे त्यासाठी आम्ही तुम्हाला एक सुविधामार्फत आम्ही तुम्हाला एक हे करतो आहे की याच्यानंतर काही घटना घडू नये, हे वॉल कंपाऊंड पूर्णपणे तुम्ही दुरुस्त करा. आमची एकच मागणी आहे, न्याय हवा आहे आम्हाला, बाकी काही नको आहे तुमच्याकडनं.
सातपूर श्रमिक नगर या ठिकाणी कडेपठार भागामध्ये दुर्दैवी घटना घडली. बिल्डरचं बांधकाम सुरू असलेल्या नाल्यामध्ये शाळेतील लहान मुलं अंकुश गाडे आणि प्रणव सोनटक्के यांचा खड्ड्यात साचलेल्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला असून सगळ्या परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत दोन्ही कुटुंबांना समक्ष आधार देऊन सातपूर पोलीस स्टेशन संपर्क साधून संबंधित बिल्डरनं कोणतीही चारही बाजूने सुरक्षा नसल्यामुळे या मुलांचा जीव गमवावा लागला आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया माजी महापौर दशरथ पाटील यांनी दिली आहे. दोन्ही मुलांच्या नातेवाईकांनी सातपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून मात्र पोलिसांनी ही फिर्याद दाखल न केल्यानं मुलांच्या अंत्यसंस्कारासाठी निघून गेले. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.